मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुस्लिम बांधवांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलंय. राज्यभर मराठा आरक्षणासाठी मोर्चे निघत आहेत. त्याचबरोबर मुस्लिमांनाही 5% आरक्षण मिळाले पाहिजे. स्वातंत्र्यानंतरही मुस्लिम समाज आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागे पडला आहे. त्यामुळे मराठा समाजाबरोबरच मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळावे या मागणीसाठी सांगलीमध्ये मुस्लिम बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये जमियत उलेमाए हिंद या सामाजिक संघटनेच्या मार्फत मुस्लिमांना 5% जे आरक्षणाचा मुद्दा आहे, तत्कालीन सरकारनं 9 जुलै 2014ला जे आम्हाला आरक्षण दिलेलं होतं, जे संविधानाच्या अधिकाराखाली ते दिलेलं होतं, जातीच्या आधारावर नव्हतं. मुस्लिम समाज आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा, सच्चर कमिटी, महमूद रहमानची ज्या शिफारशींच्या अनुषंगानं आम्हाला जे काय आरक्षण दिलेलं होतं, ते आरक्षण आम्हाला या सरकारनं न्यायपूर्वक आम्हाला दिलेलं दिसत नाही. आणि आमची ही मागणी जी आहे ही न्यायपूर्वक आम्हाला ही 5% आरक्षण जो आहे, जसं मराठा आरक्षण आणि मुस्लिम आरक्षण एकाच वेळेला दिलेलं होतं, ते जी रास्त मागणी होती, जी न्याय मागणी होती, ती न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
अरुण मोडक, SBN Maharashtra, Sangli.